सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहाने आपल्याकडे साजरा केला जातो. अगदी घराघरात घटस्थापना होत असते किंवा देवीची कुठली ना कुठली तरी सेवा होत असते. नवरात्र उत्सव 9 दिवसाचा हा महत्त्वाचा जसा आहे तसाच हा उत्सव आपल्या सात्विकतेचा आणि स्वच्छतेचा असा हा उत्सव आहे. म्हणजे ज्या घरात सात्विकता आणि स्वच्छता आहे तिथे देवी सूक्ष्म रूपात वास करत असते असं म्हटलं जातं. तर ह्या नवरात्रीच्या उत्सवात आपल्या घरात सात्विकता आणि स्वच्छता ठेवायचं काम हे आपलं असतं. तर आता नवरात्रीत आपल्याला सेवा तर करायचीच आहे, परंतु ह्या 9 दिवसांमध्ये ज्या कुठल्या मी वस्तू सांगणार आहे त्यापैकी तुम्हाला कुठलीही वस्तू घरात आणायला जमली तर ती नक्कीच आणा. ह्या 9 दिवसात आपण नवदुर्गेची म्हणजे दुर्गा मातेची जशी सेवा करतो तशीच माता लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते. तर आपल्या घरात अशा काही वस्तू असतात ज्या आपण ह्या 9 दिवसांमध्ये आणू शकतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात जर का लक्ष्मी पावलं म्हणजे जी देवींची पावलं असतात ती पावलं नसतील तर ती पावलं नक्कीच तुम्ही घेऊन या. ही पावलं अत्यंत शुभ मानली जातात. ज्या घरांमध्ये ही पावलं रोजच्या रोज पूजली जातात त्या घरांमध्ये देवी खरंच अगदी वास करत असते असं म्हटलं जातं. ही पावलं आपल्या उंबरठ्यावर न लावता आपल्या देव्हाऱ्यात ठेवायची आहेत. दुसरी गोष्ट, जर का आपल्या घरातली तुळस सुकलेली असेल आणि बऱ्याच दिवसापासून तुम्ही नवीन लावली नसेल तर ह्या दिवसांमध्ये तुळससुद्धा तुम्ही लावू शकता, कारण तुळशीतसुद्धा माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री हरी विष्णूंचा वास आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे तुळस आपल्याला आणून लावायची आहे. आता अजून काय, तर अजून आपल्या घरात जर का लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल तर हे 9 दिवस जे आहेत हे अत्यंत शुभ दिवस आहेत. त्यामुळे ह्या वेळेला तुम्ही लक्ष्मी माताची मूर्ती किंवा फोटो आणून आपल्या देवघरात स्थापित करू शकता. मंगल कळश. मंगल कळश हे आपल्या हिंदू धर्मात जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरलं जातं. तर हे मंगल कळश जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्या दिवशी त्याचीसुद्धा खरेदी करू शकता. शिवाय माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी ही हळद आहे, जी हळद आपण ज्या अख्ख्या हळदीचे गाठ्या असतात ते गाठ्या घेऊन यायच्या, ज्याला आपण हळदीची गाठ म्हणतो ती गाठ घेऊन यायचे. तुम्हाला 1, 5, 3 जितके जमतील तितक्या तुम्ही घेऊन यायच्या आणि देवघरात त्यांची पूजा करायची तितक्या दिवस आणि पुन्हा त्या ठेवून द्यायच्या. आपल्याला ह्याच दिवसात 16 शृंगाराचं सामानसुद्धा आणायचं आहे. हे सामान आणल्याच्या नंतर तुम्ही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला बोलवून तिची ओटी भरून हे सामान देऊ शकता. शिवाय असं सेम सामान घेऊन यायचं आणि आपल्या देवीची ओटीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने भरायची आहे. ह्याच दिवसांमध्ये तुम्ही मिठाची खरेदी करू शकता. मीठसुद्धा घरात आणून तुम्ही त्याचा वापर करू शकता. ह्या 9 दिवसांमध्ये ज्या पण तुम्हाला कुठल्या वस्तू आणणं शक्य असेल त्या नक्कीच आणून घ्या आणि ह्या वस्तूंची ज्यांची पूजा करायची आहे त्यांची नक्कीच पूजा करा. तर अशा काही वस्तू आहेत ज्या आपण घरात आणल्याच्या नंतर आपल्या घरात मांगल्य निर्माण होतं. आपण ज्या पण कुठल्या वस्तू आणता ह्या 9 दिवसातच आणा आणि त्याची नक्कीच पूजा करा. तर अशा पद्धतीने ह्या काही वस्तू आणल्याच्या नंतर आपल्या घरात सुखसमृद्धी भरभराट येईल.
आपल्या घराला लागलेली इडापिडा दूर होऊन भरभराट आपल्या घराची व्हायला पाहिजे, त्यासाठी ह्याच्यातल्या काही ना काहीतरी वस्तू नक्कीच आणा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.